ते आणि असं असताना या महाशिवरात्रीनिमित्त विविध कार्यक्रम आयोजित केले जाते आणि आपण आता आलो थेट Dapchari ह्या ठिकाणी. आपण तिथे जे आयोजक आहे आपण त्याच्याकडून जाणून घेऊ का ह्या महाशिवरात्रीनिमित्त तुम्ही काय काय कार्यक्रम आयोजित करतात, काय बोलणार आपण?
नमस्कार चॅनल. या ठिकाणी महाशिवरात्र उत्सव पूर्वापार चालू आहे. 1974पासून जवळजवळ हा उत्सव चालू आहे आणि दरवर्षी या उत्सवामध्ये आम्ही विविध कार्यक्रम आयोजित करतो. यामध्ये व्हॉलीबॉलच्या स्पर्धा आहेत, कबड्डीच्या स्पर्धा आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी आरोग्याचा कॅम्प देखील लावलेला आहे. 8 दिवसापासून हा उत्सव आम्ही साजरा करत असतो. विविध महिलांच्या स्पर्धा देखील होतात, लहान मुलांच्या देखील स्पर्धा होतात. आणि यावर्षी तुम्ही बघाल की पुन्हा एकदा मंदिराला अतिशय सुंदर अशी फुलांची आरास केलेली आहे. आमचे बरेचसे कार्यक्रम आमचे प्रमुख फायनान्सर श्री संतोषदादा काळे यांच्याकडून केले जातात. त्याचबरोबर लोकांकडून देखील खूप मोठ्या प्रमाणात वर्गणी जमा होते. त्याच्यामुळे लोकांना जास्तीत जास्त सोयी सुविधा देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आज सायंकाळी देखील या ठिकाणी आपण भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. श्री श्रवण प्रजापती त्यांच्यातर्फे हा भंडारा प्रस्तुत केला जातो. तर सगळ्यांसाठीच संध्याकाळी 5 वाजता आपण भंडारा चालू करतो. आणि आज जर व्हॉलीबॉलसाठी तुम्ही बघाल तर.
त्याचबरोबर आपण इथे आलेलो आहे आणि एक सामाजिक बांधिलकी कशी जपावी ह्यासाठी जलून उदाहरण आहे आणि एक विनायक हॉस्पिटल आहे, त्या तलाशीचे कार्यरत आहे आणि त्यांनी इथं मुफ्त जी योजना राबवण्याचा प्रयत्न आहे. आपण त्यांचे जे डॉक्टर आहेत आपण त्याच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय बोलणार तुम्ही?
नमस्कार. महाशिवरात्रीनिमित्त आमच्या विनायक हॉस्पिटल तलासरीकडनं आम्ही मोफत औषध उपचार तपासणी कॅम्प ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये लोकांची शुगर, BP diagnose करण्यासाठी हा जनजागृतीसाठी आम्ही हा कॅम्प ठेवतो.
याच्यामध्ये किती असे तुमच्याकडं हे आलेले आहेत, काय बोलतात पेशंट, काय बोलणार तुम्ही?
आतापर्यंत 50 पेशंट आमचे झालेले आहेत. त्याच्यापैकी 10 असे नवीन पेशंट आहेत की ज्यांना माहीत नव्हतं की त्यांना डायबिटीस आहे, ते आम्ही डायग्नोस केलेलं आहे.
मग हे पेशंट आहे, याच्यानंतर तुम्ही त्यांना काय सांगणार, काय कसे काय म्हणजे पुढची पाऊल कसं टाकणार ते पेशंटला, काय बोलणार तुम्ही?
आम्ही त्यांना डाएट प्लॅन देतो आमच्याकडनं की काय खायचं काय नाही खायचं, आणि त्यांच्यावर जे औषध उपचार राहतात औषधी इथं आमच्याकडनं पहिले चालू करून देतो. बाकीचे त्यांचे नियर बाय जे PHC centre किंवा जे डॉक्टर असतील त्यांच्याकडनं रेग्युलर करायला सांगतो.
आपण बघू शकता पुन्हा स्टाफ त्यांचा आहे. तुझं नाव काय? तुझं नाव काय? तुझं नाव काय? तुझं नाव काय? आपण बघू शकता हा पूर्ण स्टाफ आहे, हा डॉक्टर पण आहेत. डॉक्टर तुम्ही काय बोलणार? सिस्टर आहे तर काय तुम्ही बोलणार? तू मास्क हटवा, कारण का इथे कोरोना आहे. हा, काय बोलणार तुम्ही? आपण बघू शकता त्यांनी सेवा दिलेली आहे, तर कुठेतरी ते बोलण्यासाठी हे करतात, परंतु जरी बोलत नाही पण त्याचं काम दिसतंय. आणि आपण बघू शकता ही स्टॉल लावलेला आहे त्यांनी, हे स्टॉल लावून त्यांनी ते कार्यक्रमामध्ये मोठा सहयोग आहे त्यांचा. त्याचबरोबर आपण बघू शकता तिथे डॉक्टर, त्यांची मेडिसिन, या मेडिसिन पण आहे, पूर्ण मेडिसिन पण आहे, पूर्ण म्हणजे त्यांचं जे जे पाहिजे ते सगळं आपल्याला राहू शकते. आपण त्याचबरोबर मी स्वतः बीपी चेक करणार आहोत. बीपी चेक करणार कोण आहेत? अभी आपण लाईव्ह दिखाने वाले, बीपी कोण चेक करतोय? तर आपण बघू शकता, इथे आपण बीपी चेक करणार आहेत. सिस्टर, तुमचं नाव काय? तिकडे बोला.
नम्रता.
नम्रता. तुम्ही कुठल्या?
तलासरी.
तलासरी. तलासरी कोणता पाडा? पाडा. ओके. तर बघू शकता आपण, म्हणजे हे फक्त इथे असंच नाहीत, तर पूर्ण त्यांचा स्टाफ आहे आणि ते घेऊन येतात. आणि आपण बघू शकता, लाईव्ह चालू आहे हे.
औषधी वगैरे सगळं आपल्याकडनं राहतं. आमच्या पण होतं आणि गावागावी राहतं ना.
तर सिस्टर काय बोललात, माझा बीपी किती आहे? वाढलेला आहे, पण मी इथं काम करतोय त्याच्यामुळे ते वाढला असेल. घेऊ नका. काम करत असताना मी हे करतोय. त्याचबरोबर जे शुगर पण आहे ते सगळे चेक करतात. आणि असं असताना या हॉस्पिटलचं नाव काय सर? विनायक. विनायक हॉस्पिटल, तलासरी या ठिकाणी कार्यरत आहे आणि दरवर्षीप्रमाणे हे येऊन इथे मुक्त सेवा देतात. अशा वेळेस त्यांना कौतुक केलं पाहिजे. आणि पुढच्या भागामध्ये आपण बघू शकता, तर आपण लोकेशन पण दाखवणार आहोत, यांचा हॉस्पिटल कुठे आहे. आता सध्या तरी आपण जे आहे इथले जे भक्तगण आहे, आपण त्याची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. धन्यवाद.